जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. खरं तर आपल्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील आदिवासी बांधवांना एक नम्र आव्हान करण्यासाठी आजची आपण खरं तर ही पत्रकार परिषद घेत आहोत. आदिवासी समाजाची महत्त्वाची बैठक दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आदिवासी समाज प्रबोधिनी जे सांस्कृतिक भवन बारो या ठिकाणी आहे, या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. बोलवण्याचं कारण म्हणजे आज आपण महाराष्ट्रभर पाहतोय की धनगर बांधव असतील, वंजारी बांधव असतील, हे आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागत आहेत. त्या त्याला विरोध करण्यासाठी विशेषतः धनगर बांधव किंवा वंजारी बांधवांना आमचा विरोध नाही, त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं तरी आमची हरकत नाही, परंतु ते आदिवासीमध्ये आरक्षण मागतात, एस टीमध्ये आरक्षण मागतात, त्याला विरोध करण्यासाठी आपल्याला एक जुन्नर तहसील कार्यालयावरती मोठा मोर्चा आयोजित करायचा आहे. त्या आयोजनाची महत्त्वाची बैठक आपल्याला तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लावायची, त्याकरता आपल्याला ही पत्रकार परिषद अतिशय महत्त्वाची आहे. दुसरा विषय असा आहे की साडेबारा हजार आदिवासींची जी अधिसंख्य पदं आहेत, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ही पदं तात्काळ जी बोगस त्याच्यावरती आहेत ते खाली करा आणि खरे आदिवासींना न्याय द्या. अजून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने न्याय दिला नाही, त्याकरता देखील आपल्याला विचारविनिमय करायचा आहे. त्याचबरोबर जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त आदिवासींच्या नोकरीमध्ये इतर समाजाने घुसखोरी केलेली आहे, त्यांचं देखील आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये महसूल विभागाने जे महाराष्ट्राचं जे महसूल मंत्रालय आहे त्यांनी एक शासन निर्णय केला की आदिवासीच्या जमिनी ह्या भाडेतत्वावरती दिल्या गेल्या पाहिजेत. त्या निर्णयाला देखील विरोध करायचा आहे, कारण आजपर्यंत धरणं झालं ती आदिवासीच्या जमिनीवरती, मोठमोठे महामार्ग आदिवासीच्या याच्यावरती, म्हणजे आदिवासी जर जमीन संपली तर आदिवासी संपेल, म्हणून हा जो निर्णय जो आदिवासींच्या विरोधातला आहे त्याला विरोध करण्याकरता आणि विशेष म्हणजे जी पेसा भरती आहे सतरा सहवर्गातील जी पेसा भरती देखील रखडलेली आहे, या पेसा भरती सुद्धा झाली पाहिजे. या अनेक मागण्या घेऊन आपण आदिवासी समाज बांधव जुन्नर तालुका, सर्व आदिवासी समाजातल्या सर्व संघटना, सर्व पक्षीय कार्यकर्ते यांना हात जोडून विनंती की आपण या मोर्चाचं नियोजन करण्यासाठी जी महत्त्वाची बैठक आहे त्या बैठकीला आपण तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपलं जे आदिवासी सांस्कृतिक भवन आहे त्या आदिवासी सांस्कृतिक भवनमध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय आदिवासी.